शाळेतून घरी आल्यानंतर असं वाटतं आता छान आराम करावा, पण तो कुठला भेटणार? तुम्हाला आठवतं का मागच्या एका व्हिडिओमध्ये मी हा dress दाखवला होता ज्याचा मला नेकचा प्रॉब्लेम होता. आज तुम्ही छान असा रिपेअर करून आणलेला आहे, फ्रंट नेक बनवलेला आहे, व्ही नेक, पाठीमागचा मात्र जेमतेम बनलेला आहे, पण dress एकदम छान आणि कमाल दिसतोय बरं का. आता मला सांगा, ही जी पांढरी पिशवी मी दाखवते ना, ती पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्या गावाची आठवण होते बरं? मी आहे माळशिरस तालुक्याची, म्हणजेच अकलूजची. तर आमच्या तालुक्यामध्ये अशा पांढऱ्या पिशव्या बाजाराला न्यायला वापरतात. तर आज आहे बाजार, त्यामुळे मी बाजारात गेले, छान असा बाजार केला आणि असे पाच मजले चढून वरती आले. आता बाजार तर केला होता, पण काय सांगायचं, सध्या थंडी सुरू झाली आहे, त्यामुळं प्रत्येक भाजी ही तीस रुपये पावशेर आहे, त्याच्या खाली काही नाही बरं का. आता घरी आल्यानंतर सगळ्या भाज्या, कांदे वगैरे बॉक्समध्ये भरून ठेवले, फ्रीजमध्ये व्यवस्थित असे बॉक्सेस ठेवले आणि मग आजच्या संध्याकाळच्या जेवणाला फक्त छान अशी चमचमीत डाळ खिचडी बनवली. असा होता माझा आजचा दिवस.